मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल बारा वर्षांनी गुरुग्रहाचं मिथुन राशीमध्ये संक्रमण होणार असल्याचं सांगितलं जाते, ज्यामुळे अत्यंत शुभ गजकेसरी राजयोग तयार होत आहे. या योगाचा प्रभाव केवळ मिथुन राशीपुरताच मर्यादित नसून इतरही चार राशींनाही त्याचा जबरदस्त फायदा मिळणार असल्याचं सांगितलं जाते. याही व्यतिरिक्त करिअर, नोकरी आणि आर्थिक प्रगतीसाठी हा काळ काही राशींसाठी विशेष महत्त्वाचा असणार असल्याचं सांगितलं जाते. एवढंच नाही तर तब्बल बारा वर्षानंतर जुळून आलेल्या या गजकेसरी योगामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आणखीनही काही राशींना बंपर लॉटरी लागून त्यांच्या आर्थिक अडचणी संपणार असल्याचंही सांगितलं जाते. या योगामुळे काही राशींना अप्रतिम संधी, यशस्वी निर्णय आणि आर्थिक उन्नतीचे लाभच लाभ होऊ शकतात. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का याबद्दलच चला जाणून घेऊयात. सोबतच गुरु संक्रमणाचा काय लाभ होणार आहे आणि त्याचा काय परिणाम होणार आहे याचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तब्बल बारा वर्षानंतर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये अठ्ठावीस मे रोजी गजकेसरी योग तयार होणार आहे. पंचांगानुसार गुरुग्रह चौदा मे रोजी वृषभ राशीतून बाहेर पडून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. अठ्ठावीस मे रोजी चंद्र वृषभ राशी सोडेल आणि दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे, जिथे चंद्र तीस मे पर्यंत राहणार आहे. अशा स्थितीत या राशीत गजकेसरी योग तयार होतोय. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह काही काळानंतर बदलतो, ज्याचा प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रभाव पडतोच पडतो. अशा नवग्रहांपैकी एक गुरुग्रह आहे. सध्या वृषभ राशीत गुरुग्रह स्थित आहे, पण मे दोन हजार पंचवीसमध्ये तो आपली राशी बदलून मिथुन राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत गुरुच्या कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग होणारच होणार. नवीन वर्षात मिथुन राशीत गुरुचा चंद्राशी संयोग होऊन गजकेसरी योग निर्माण होणार आहे. हा अतिशय शुभ योग मानला जातोय. या योगाच्या निर्मितीनं जीवनात अनेक प्रकारची सुख प्राप्त होऊ शकतात. आता मिथुन राशीमध्ये गजकेसरी योग बनल्यानं त्याचा फायदा मिथुन राशीला अर्थातच होणार आहे. गजकेसरी योगामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे क्षण येऊ शकतात. या काळामध्ये या राशींच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर मुलांकडून काही चांगली बातमीसुद्धा या काळामध्ये मिथुन राशीच्या लोकांना मिळू शकते.
त्यासोबतच शैक्षणिक क्षेत्रातही लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच शिक्षणात अपेक्षित परिणाम साधता येऊ शकतात. त्याचबरोबर अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्तावही येऊ शकतात. व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर समाजात मान सन्मान वाढू शकतो आणि यामुळे आपण विविध माध्यमातून चांगले पैसेही कमवू शकता. तसेच आरोग्यही चांगले या काळामध्ये तुमचे राहू शकते असं देखील सांगितलं जाते. त्यानंतरची रास आहे सिंह रास. गजकेसरी योग सिंह राशीसाठी फलदायी ठरू शकतो. या काळात सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यातील आव्हानं, संकट दूर होऊ शकतात. यामुळे आर्थिक लाभाचे अनेक मार्ग खुले होऊ शकतात. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव देखील या काळामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर मुलांची प्रगती होऊ शकते. शैक्षणिक क्षेत्रातही मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता जास्त आहे. या योगामुळे अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. एवढंच नाही तर तब्बल बारा वर्षानंतर जुळून आलेल्या या गजकेसरी योगामुळे दोन हजार पंचवीसमध्ये मिथुनसह आणखी काही अशा राशी आहेत ज्यांना बंपर लॉटरी लागून त्यांच्या आर्थिक अडचणी संपणार असल्याचं सांगितलं जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्षात वृषभ राशीतून गुरु मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये गुरु कर्क राशीत जाऊन तीन महिने संक्रमण करेल. त्यानंतर पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीतच येईल. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुचे तीन राशीत संक्रमण होणार आहे. गुरुग्रह वक्री होऊन पुन्हा त्याच राशीत संक्रमण करेल. तब्बल बारा वर्षांनी गुरु आणि चंद्राचा योग मिथुन राशीत होणार आहे. बारा वर्षांनी या राशीतच गजकेसरी योग तयार होईल. ऑक्टोबर महिन्यात गुरु कर्क राशीत जाईल आणि पुन्हा मिथुन राशीत वक्री होईल. तब्बल बारा वर्षानंतर मिथुन राशीमध्ये गुरुच्या संक्रमणामुळे जुळून आलेला हा गजकेसरी राजयोग करिअर आणि नोकरीच्या बाबतीत अनेक शुभ परिणाम देऊ शकतो. या योगामुळे आणखीनही काही राशींना जबरदस्त फायदा होणार असल्याचं सांगितलं जाते. ती राशी म्हणजे कन्या राशी, तूळ राशी आणि धनुराशी. सोबतच कुंभ राशी. तूळ राशीसाठी गजकेसरी राजयोग शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तूळ राशीच्या लोकांचा अध्यात्माकडे जास्त कल असू शकतो. त्यासह आपल्या आयुष्यातील संघर्षाचे दिवस संपून तुम्ही यश मिळवू शकता. प्रत्येक कामात भाऊ बहिणीचं सहकार्य मिळू शकेल. तुम्ही कुटुंबात आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवताना दिसाल. सोबतच कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसाही होऊ शकते. रखडलेली कामं पुन्हा सुरू होऊ शकतात.
तूळ राशीत नवव्या घरात गुरुचंद्राच्या योगामुळे गजकेसरी योग तयार होईल. यावेळी तुमच्या सकारात्मक भावना वाढतील. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील. सोबतच मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होणार आहे. वैवाहिक जीवन आनंदी असेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. त्याच वडिलोपार्जित व्यवसायात काम करणाऱ्यांना मोठ्या नफ्याची संधी देखील मिळणार असल्याचं सांगितलं जाते. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. धनुराशीपासून सातव्या भावात गुरुचंद्र युती होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन सुखकर आणि आनंददायी होईल. कुटुंबाकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. वडिलांकडून विशेष लाभ मिळेल. सासरच्या लोकांकडून देखील लाभ होऊ शकतो. त्यासोबतच धनुराशीच्या लोकांच्या घरात शुभ प्रसंग घडतील. इच्छुकांचे विवाह जमण्याची देखील शक्यता आहे. आर्थिक क्षेत्रात धनुराशींच्या व्यक्ती प्रगती करतील. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीसाठी गुरुचंद्राचं संक्रमण फायदेशीर ठरणार आहे. साडेसाती शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर आर्थिक लाभ देखील होणार आहे. संतती सुखप्राप्ती होईल. शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला भरमसाठ लाभ होतील. धार्मिक कार्यात आणि आध्यात्मिक गोष्टीत तुम्ही सहभागी व्हाल असं देखील सांगितलं जाते. तर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसमध्ये मिथुन राशीत गुरु आणि चंद्राची संयोग होणार आहे. त्यानंतर काही राशींसाठी हा काळ उत्तम ठरू शकेल. धार्मिक कार्यात काही राशींची अधिक रुची वाढेल, भौतिक क्षमता वाढेल आणि कार्यक्षमतेलाही अधिक फायदा मिळेल. आर्थिक बाबतीत सुरू असलेल्या समस्यांपासूनही आराम मिळू शकतो. आर्थिक लाभाच्या संधी देखील मिळतील. करिअरमध्ये प्रगतीच्या शोधात असणाऱ्यांना यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवन आनंदी असणार आहे आणि बोलण्याच्या शैलीमुळे सुद्धा कामं सोपी होऊ शकतात. तर या गजकेसरी योगाचा काही राशींना लाभच लाभ होणार असल्याचं सांगितलं जाते. या तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.